नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आपण सगळे वाट पाहत असलेला Monsoon अखेर परतीच्या प्रवासावर निघालाय. आज मान्सूननं पश्चिम राजस्थान आणि कच्छच्या काही भागातून माघार घेतल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. Monsoon परतीच्या काळामध्ये राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. वादळी वारे आणि विजांसह जोरदार पावसाचा अंदाज असल्यानं परतीचा पाऊस राज्यात धुमाकूळ घालण्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात येते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील तीन आठवडे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दहा ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाचा अंदाज असून त्यानंतरही दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. पुढील दोन आठवड्यात सोलापूर, सांगली, धाराशिव जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक तर नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, बीड, लातूर या जिल्ह्यांमध्ये काही भागात सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. सत्तावीस सप्टेंबर तर तीन ऑक्टोबर या कालावधीत राज्यात सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता असून दक्षिण कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. त्यानंतरही आठवडाभर म्हणजेच तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान राज्यात सर्वदूर पावसाचे संकेत आहेत, म्हणजेच अशी शक्यता आहे. हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी सांगितलं की हवामान विभागाच्या विस्तारित श्रेणीतील अंदाजानुसार तेवीस सप्टेंबरच्या सुमारास बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या प्रणालीच्या निर्माणामुळे मध्य भारत आणि महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कमी दाब प्रणालीच्या संभाव्य हालचालींमुळे दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान मध्य भारत आणि महाराष्ट्रात पावसाची तीव्रता वाढू शकते. पश्चिम उत्तर पश्चिम दिशेनं प्रणालीच्या हालचालींमुळे पावसाचा जोर अधिक असू शकेल. चौथ्या आठवड्यापासून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तयारी ठेवावी आणि त्यानुसार नियोजन करावं असं देखील डॉक्टर कश्यपी यांनी स्पष्ट केलंय. आता मान्सूनचा परतीचा प्रवास यंदाही उशिरानं सुरू झाला आहे. दीर्घकालीन सर्वसाधारण वेळेच्या सहा दिवस उशिरानं मान्सूननं वायव्य भारतातून आपला मुक्काम हलवला आहे. गेल्या वर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी Monsoon वारे राजस्थानातून माघारी फिरले होते. उद्या पश्चिम राजस्थान आणि लगतच्या पंजाब, हरियाणा, गुजरात राज्याच्या काही भागातून Monsoon माघारी फिरण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. समुद्र सपाटीपासून दीड किलोमीटर उंचीवर घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं केंद्र भागातून बाहेरच्या बाजूला वारे वाहण्याची स्थिती तयार झाली आहे. नैऋत्य राजस्थानमध्ये गेल्या पाच दिवसांपासून पावसानं उघडीप दिली. या पूरक नोंदीनुसार नैऋत्य राजस्थानमधून मान्सूननं माघार घेतल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. अनुपगड, बिकानेर, जोधपूर, भुज आणि द्वारकापर्यंतच्या भागातून Monsoon परतल्याचं हवामान विभागानं आज स्पष्ट केलंय. Monsoon आगमन आणि परतीच्या दीर्घकालीन सर्वसाधारण तारखाचे सुधारित वेळापत्रकानुसार सतरा सप्टेंबर हे मान्सूनच्या राजस्थानातून परतीचा प्रवास सुरू करण्याची तारीख निश्चित करण्यात आली आहे. गेल्या काही वर्ष मान्सूनच्या परतीचा मुहूर्त लांबत आहे. यंदाही तब्बल सहा दिवसानं मान्सूननं राजस्थानातून माघार घेण्यास सुरुवात केली आहे. दोन जुलै रोजी संपूर्ण देशात पोहोचलेला मान्सूननं दोन महिने एकवीस दिवस राजस्थानमध्ये मुक्काम केला होता. यंदाच्या हंगामात एकोणीस मे रोजी अंदमान निकोबार बेटावर दाखल झालेला Monsoon तीस मे रोजी केरळमध्ये पोहोचला होता.
अरबी समुद्रातून प्रगती करत सहा जून रोजी Monsoon महाराष्ट्रात दाखल झाला होता. त्यानंतर तीस जून रोजी मान्सूननं महाराष्ट्र व्यापला होता. आज शेवटी मान्सूननं आपला परतीचा प्रवास सुरू केला आहे आणि या परतीच्या प्रवासामध्ये Monsoon आपल्या राज्यात चांगला पाऊस देऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. आता एकूणच या अंदाजाबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपल्या भागात सध्या पावसाचं प्रमाण कसं आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, पावसातल्या विशेष घडामोडी याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.